नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो मी की किंवा या परुनो का। का परुनो का मी व्हिडिओमध्ये सांगत आहोत तुम्हाला दूध व्यवसाय करू नका का करू नका मी तुम्हाला पूर्णपणे या आयडिओमध्ये सांगतो तू व्यवसाय काय नाही केला पाहिजे काय का तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून तर लास्टपर्यंत महासंघ जे घडलं मी ते सांगतो तुम्हाला आणि लोकांसंघ बी जे घडते ते बी तुम्हाला या आयडिओमध्ये पूर्णपणे सांगतो साल घेसाल तर तुम्ही मशी साल तुम्ही धंदा टाकसाल तर बैठस व्यवसाय तुम्हाला जर इतर कोणता व्यवसाय टाकायचा असेल ते टाका शिडीपालन टाका कोंबडी पालन टाका मच्छीपालन टाका इथे कोणचा बी गधे तुम्ही गधे टाका ना तर कोणता टाका पण म्हशीचा व्यवसाय पुरत नाही तुम्हाला मी कारण सांगतो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माझ्यासह घडलेली का आणि ना आता घडू लागली तर मी आहे का नाही मित्रांनो तुम्हाला आता मी स्टार्ट करतो व्हिडिओ मित्रांनो माया एक माया व्यवसाय सुरू करायला आहे का नाही आठ महिने होऊ लागले तुम्हाला सांगतो आठ म्हणजे एक वर्ष कम्प्लीट होऊ लागला म्हणजे एक वर्ष कम्प्लीट होऊ लागला तर मी नाही जेव्हा मी मशी आणल्या होत्या मग एक एक लाखा रुपयाच्या मशी आणल्या होत्या मी प्रत्येक व्हिडिओमध्ये पहिले बी नाही आता सांगतो एक एक लाख रुपयाच्या मशी आणल्या होत्या मी तीन ऐकाने तिन्ही बी एक एक लाख रुपये एकच फक्त जे दुबरी आहे तेच फक्त पंच्याऐंशी हजारच चालती तर ते दोन्ही मशी नाही एक एक लाख रुपयाच्या आणल्या होत्या दोन्ही बी म्हणते की तुझी मशी आहेत केवढ्याची हां एक एक लाख रुपयाच्या मित्रांनो का व्यवसाय करा मी त्याच्यावर टॉपिक बोलू लागलो तुम्ही तुम्हाला कारण एकच सांगतो मित्रांनो तुम्हाला मैस आणायच्या आधी एक एक लाख रुपये मागाची मैस आणतो तुम्ही ऐकणी कुडाच्या कुळाच्या याच्यात दिवसा करत असेल तर मागाचीच मैस पाहिजे मुर्रा तर तुम्ही ऐकून कुडाचा पोटा तो करू शकत ना तुम्हाला पोटा करा लागते मोठा तोटा कटा कोटा जर करायला जर निघाले तुम्ही ऐकणे तुम्हाला तिथे लाख रुपये तुम्ही दोन म्हशीचा जर करता म्हणसाल तर दोन म्हशी तुम्हाला पुरतच नाही दोन म्हशीचा पोटा करायला पुढे तुम्हाला घरला दहा मशीचा नाही तर वीस म्हशीचा आणि वीस म्हशीचा पोटा केवढा तुम्हाला माहिती आहे का वीस म्हशीचा पोटा होते तीन लाख साडेतीन लाख रुपयाचा कोटा होते तर हे एवढा मागास तुमचा पोटा आणि त्याच्यातनं तुम्ही ऐकायला त्याच्यानंतर तुम्ही मशी आणसाल त्याच्यात मशी आणसाल तुम्ही एक एक लाख रुपयाच्या एक एक लाख रुपये जर मशीस जर तुम्ही भरसाल तुमच्या वेळेस जर पैसे नसले तुम्ही कसे कामं करू शकता का नाही करू शकता गरीब माणसाला तर होतच नाही तर मग तुम्ही आता जे मोठ्या माणसाने मी सांगतो त्याच्यापैकी दहावी लाख असतील बारा लाख असले तुम्ही ते त्याचाच सांगायला लागलो मी फंड की पस्ते कसे देईल कसा घाटा आहे या मशी त्याच्यात तुम्ही ऐकून घ्या आता तर तुम्ही आता कोटा मारला साडेतीन लाख रुपयाचा चार पन्नास हजाराचा पुठार भरलं तुम्ही आणि त्याच्यात मी आता पन्नास हजार कुठार म्हणजे खाद्य तर पाहिजे ना मैसाणारे आणायचे आणि त्याच्यानंतर तुम्ही एक एक लाख रुपयाची मैस आणता तुम्ही मला सांगा एक एक लाख रुपयाची जर मैस आणली तुम्ही तर तुम्हाला त्याच्यानी नफा काय आहे ते सांगा मला मित्रांनो तुम्ही सांगा आता एक लाख रुपयाची जी म्हैस आणली जर पाच लिटर जर घरी आणून सहा लिटरची बोली ना आपण म्हैस आणतून पाच लिटर घरी आल्यावर दूध देते अगदी एक लिटर वगारायला पाहिजे तर पाच लिटर तुम्ही रोजचा ऐकाने दहा लिटर दूध निघते मित्रांनो आणि त्याच्यात नाही आहे तुम्हाला ढेप चार लागते आ झल्याबरोबर तुम्हाला एक गोष्ट सांगतो पाच हजार रुपये खर्च पाच नाही दोन तीन हजार रुपये खर्च आहे मेडिकलचा एका मशीचा लाख रुपयाच्या मशीन तिला खाली ऐकायला बेट भेट पाहिजे मी तुम्हाला सांगा व्या एक लाख रुपयाची मशीन आणली आहे की हे एक लाख रुपये दिसते हो का तुम्हाला आता पन्नास हजार दिसते तुम्हाला हे कमी झाली कायच्या कारणानं झाली हे सोय नाही सोय म्हणजे सोय सगळीच आहे इथं पण हे अशी हिची हालत एवढी बेकार झाली तुम्हाला मित्रांनो सांग सांगू लागलो तुम्हाला म्हणून मी तुम्हाला सांगतो ही हालत कमी झाली उतारतेला टायमावर आहे की नाही सगळंच टायमावर आहे ते बिमार पडली होती बिमार पडल्याच्यानंतर ते सुधारलीच नाही तुम्ही तुम्हाला डगडी म्हशी आता मी ढगडी मशीचीवरून विषय केला आता तुम्ही जर अशाच जरा लाख रुपयाचं जर मशी भरल्यानं असे जर खाले तर काय करता कास्तकारांना गरीब माणसानं बारा लाख बी असले त्यापैकी चार लाख असले दोन लाख असले गरीब माणसाचा धंदा तर नयचे मी पहिलेपासून सांगतो गरीबाचा धंदा न त्याच्यात जर दूध पिन ना तर पाच लिटर जर बदल तुम्ही जर डेप डेप चालले तर बरं बराबर फॅट लागते फॅट बी लागला तर केवढाच लागते पन्नास साठ रुपयाचा फॅट साठ रुपयाचा लागतच नाही पन्नास पंचावन्न साठला फॅट लागते सरळ सरी ना पन्नासचा एकोणपन्नासचा सातनं जर साडेसातनं राहते पण हजार कुठं आठ न राहते कोण हजार नऊ न राहते तरी बीस पन्नास साठनं धरून चाला तुम्ही एवढा काही जास्त फॅट नाही लागल ठेप चालली तर तेवढा पडते व्हायला जर चारा चारला तर त्याच्यानंतर नाही तर तुम्ही जर ओला चारा जर चालला दूध जास्त तिथे फॅट कमी लागते तेवढाच तुम्हाला फरक पडते तेवढं काहीच नाही पडत तुमचं एक राहते फक्त बैठकी जडावर ते हुरव्या चाऱ्यानं दूध तुम्हाला काहीच देत नाही क फॅट कमी लागते फॅटवर जसं दूध असलं तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो दोन दिवसाचा कमी नाही पूर्ण हेच कारण आहे दोन दिवसा डेपूर मायाबी ते जिले झाले फॅट नाही लागत हे नाही लागत त्याला ढेप चाल लागते दोन जण चार चार हजार रुपये क्विंटलची ढेप झाली या काळातली पुढे तरी काही व्यवसाय तुम्ही विचार करा बरं पण थोरासारखं काम करावं लागते आपण जे जे विचार करतो आपण की नाही बा आपण मोठा थोडा थोडं मोठा होऊ म्हणजे पहिले दोन आणू मग चार आणू मग असं दूध वाढतं तर आपण विचार करतो ते विचार सगळे फेल चालले जाते तुमचे मित्रांनो तुम्ही ऐका तुम्हाला व्यवसाय करायचं एक ना आणि त्याच्यावर हे करा तुम्ही आणि तुम्हाला जर विकायचं तवाच जिंकू शकता एवढं जर मोठा तुम्ही कडसा लांबी नाही गो आपल्याला कोटा पाहिजे मग कोटारा पाहिजे हे पाहिजे तुम्ही त्याच्यातून गुतसा तसे धंदे करू नका मी जे गुजलेलं मी तुम्हाला सांगतो आता मी तुम्हाला सांगतो युट्यूबमध्ये सांगत होतं की मी कसं फसलो होतो कसं म्हणजे आता मी कसं करू करून मित्रांनो मी ऐकानी चिकारी इथे बी न करतो शेतामध्ये मी विचार केला बा आपण गावात तर राहतोच गावात राहतो नंतर याच्यानंतर नाही चला बा आपण गावात जोडधंदा करून टाकू बा गावात जोड पण जायला मै व्यवसाय माझे वडे पैसे होते दहा लाख रुपये होते मापाजी दहा लाख रुपयातून ऐकाने चार लाखात मी कोटतच घातले उरले मापाशी किती सहा लाख रुपये सहा लाख रुपये उरले ना तर मित्रांनो त्याच्यात मी तीन तीन लाख रुपये एक एक लाख रुपयाची मशीज चालल्या तीन चार मशी आणल्या मी त्याच्यातली एक आणली दो दोन आणल्या एक एक लाख रुपयाचे एक आणली ऐंशी हजारायची त्याच्या मी वगार आणली मग चाळीस हजार म्हणजे तीस हजाराची आणि मग तुम्हाला सांगतो मग उर तीन साडेतीन लाख रुपये तर मशीदच गेले उरली की माशी चारमधून तीन उरले मग साडेसात म्हणजे अडीच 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 लाख रुपये उरले मापशी दोन लाख रुपये तर बँक माफ लागत लागतो त्याच्या आधी ला, ला ते भरून टाकलं आला त्याच्यात मी तुम्हाला तीन म्हशीचं दूध तुम्हाला सांगतो त्याच्यात आणल्याबरोबर एक महिस फेल पडली एक फेल पडली राहिला दोन म्हशीचं दूध एक महिस ऐकाने खर निघाली खर म्हणजे दोनच फोटे नाही आता मी नवीन माणूस रोजगार लावू काय लावू म्हणजे सुशीच नाही सुचलंच नाही म्हणजे आतापर्यंत सुचलं नाही पण दूध मध्ये काही प्रॉफिट नाही आला मशीचा खर्च नाही निघाला एक लाखाची मजूरी पन्नास हजार झाली मित्रांनो आणि तुम्हाला सांगतो एक एक लाख रुपयाच्या मशी एका मराठी बरी आहे तिचा पण भाव उतरला डायरेक्ट सत्तरचा आला म्हणजे तुम्हाला सांग का चाला। तुमाल पुरा घाटा दुधात घाटा सगळ्यात घाटा म्हणजे इथून जावं लागते परंतु वीस वीस किलोमीटर तिथं दूध नेऊन द्यावं लागते मग मी घाटाच घाटा म्हणजे मी तुम्हाला सांगतो हे दूध पुरत पुरक काउन्य हे माझ्या अडचणी आहे का तुम्ही नाही पुरत पूर्ण तुम्ही विडिजर पाहिला असेल ना तुम्हाला समजते हे दूध कौन्यापूर्ण हे तुम्हाला सांग का पुरतच नाही धंदा तर तुम्ही जर तीन या जर दहा लाख जर शोरूम जर टाकलं असतं एखाद्या मार्केटमध्ये जर मला पुरलं नसतं का एखाद्या कंपनी कंपनीस पैसे राहून म्हणजे गाडी जर खपली तर तेव्हा तुमचे पैसे मी तुम्हाला परत देतो म्हणजे पन्नास हजार रुपये भरून गाडी आणायची कंपनीतून आणि तिथे पन्नास खपल्याच्या नंतर पुरे पैसे जमा करणं असं काम करता येत नसता गाड्याचं मले शोरूम टाकता येत होतं तसं मला आयडिया नाही आली अशी आयडिया करा तुम्ही या यंगरट याच्या मागं लागू बिझनेस आहे पण साधा बिझनेस नाही आहे करोडो रुपयाचा बिझनेस आहे तुमच्या पैसे जर पन्नास सहा लाख रुपये जर असेल तर तुम्ही गुंतवणूक करायच्यात नाही तरी बी नाही का नाही जसं मी खालेले लागते तिला भयानक खायला लागते की माणसा जात आहे एक खाण्यात नाही एक नंबर भूतात जात आहे तर तुम्हाला जर याच्यात नाही काही वाटलं असेल तर मला कमेंट करून सांगा तुम्ही मित्रांनो सगळी मीडियाला सपोर्ट करा आणि मी तुम्हाला सांगतो हे व्यवसाय पुरतच करू नये मी म्हणून पुरतच नाही कसं नाही पुरत मी तुम्हाला सांगून दिलं हे त्याच्या मी फॅट नाही लागत कारण सांगून तुम्हाला तुम्ही म्हशी घेतल्या त्याच्यात फॅट नाही लागत फॅटला फॅट कसा लावा लागेल तुम्हाला ढेप चार चार हजार रुपये क्विंटल ढेप आहे तर ते ढेप चार लागत तुम्हाला दोन दोन किलो दूधची चार किलो ढेप चार लागत दिले तर मग दूध निघते सा साडेपाच ला पाच सहा लिटर त्याच्यात तुम्हाला चारा टाका लागते वायला हिरवा सारा टाका लागते वेगवेगळ्या प्रकाराचे आणि तुम्ही जर स्वतः करता म्हणजे तर थोडं थोडंसं उरते तुम्हाला शंभर रुपये म्हणजे महिन्याचे पाच सहा हजार रुपये आणि जर रोजगारला रोजगार लावून जर केला तुम्ही तर भीतीलाच लागता तुम्ही कटरा या लागते तुमचे तर मित्रांनो म्हणून मी एक व्यवसाय करू नका म्हणतो म्हणजे गरीब होत असेल ना तुम्ही याच्या मागा लागूच नका कारण की नाही गरीबाचं कामच नाही याच्या मागा लागली तुम्ही नाही का छोटा मोठा बिझनेस हा पन्नास हजाराची तुम्ही दूध काही जागा पण याच्या मागा लागू ना आ, किती कितीतरी व्हिडिओमध्ये सांगितलं असेल की दूध करू नका म्हणून कारण की माय कामच ते आहे की मी शेतकरी जे गरबुजा आहे मी वाचवतो आणि जेले जर तुम्हाला हे मी खोटं सांगत असेल ना मजाक नाही तुम्ही मशी घ्या एक एक लाख रुपयाच्या टट्याच्या पोटा टट्ट्याच्या याच्यात तुम्ही म्हण आपल्या खोट्यात मग समज तुम्हाला काय आहे तर तुम्हाला करावं लागेल एक एक लाख रुपयाच्या मशीसाठी एवढा मोठा खोटा मग तुम्ही की मोठ्या मशी काय लागायच्या भागड्यात घ्यायच्या ना दहा पन्नास पन्नास हजाराच्या तर मित्रांनो पन्नास हजाराच्या म्हशी तुमचं दूध फॅट नाही लागत दूध देत नाही चारा लागते उदाहरणार आहे असं आहे आजचं आणि आजकालची युवा पिढी आहे की चारत नाही म्हशी जागेवर पाहिजे त्याच विषयी तर मित्रांनो व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर लाईक शेअर करा कमेंट करा आणि शेतकरी मित्रांना सपोर्ट करा जय महाराष्ट्र